इथं व्हरायटीचा नाही, तुम्ही ए आय टेक्नॉलॉजीचा वापर करून कशी तुम्ही सुधारित शेती करू शकता, ऍडव्हान्स शेती, त्याचं इथं सगळं हे.
हम्म हम्म
अ, हे पार्सले सर आपण सॅलडमध्ये यूज करतो ह्याचं आणि अ, आपल्या हेल्थसाठी चांगलं असतं.
ओके. करायची
लागवड नोव्हेंबर डिसेंबरमध्ये, याला थंड हवामान लागतं ना, त्यामुळे मग नोव्हेंबर डिसेंबरमध्ये लागवड करायची.
अच्छा, वर्षातनं एक वेळेस शकता आपण.
अ.
शेतीमध्ये रेट म्हणजे सहा हजार ते पंचवीस हजारापर्यंत साधारण येतो त्याचा हे खर्च.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण अ, बारामती येथील कृषी प्रदर्शन दोन हजार चोवीस येथं अ, पाहण्यासाठी आपण आलेलो आहे. तर कशा पद्धतीने इथं प्रदर्शन भरलेलं आहे, भविष्यामधील शेती कशी असेल या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. नवनवीन मशीन, नवनवीन प्रोजेक्ट आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. चला तर मग कसल्याही प्रकारचा वेळ नाही घेता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि प्रदर्शन पाहूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
ही विक्रम व्हरायटी ग्रीन वाली आणि ही कुमकुम आहे.
हे विक्रम,
हा, ही ही विक्रम आहे ग्रीन वाली आणि ही कुमकुम आहे.
हे रेड.
हा, आणि म्हणजे ए आय ने सजेस्ट केलं आपल्याला ही व्हरायटी इथं लावायसाठी. म्हणजे इथं व्हरायटीचा नाही, तुम्ही ए आय टेक्नॉलॉजीचा वापर करून कशी तुम्ही सुधारित शेती करू शकता, ऍडव्हान्स शेती, त्याचं इथं सगळं हे.
ओके. हम्म हम्म हम्म.
मग त्यामध्ये तुम्हाला अर्ध्या अर्ध्या तासाला ते सांगणार की तुमच्या ह्याच्यावरती कुठलं म्हणजे रोग आलाय, परत अजून काय नक्की म्हणजे शेतात काय कुठं कमी पडतंय, फर्टिलायझर सगळं तुम्ही रेंट बेसिस.
आता तुम्ही ए आय म्हणताय, ए आयचं इथं कंट्रोलर युनिट कुठं बसवलंय, कोण्या ठिकाणी?
हा, म्हणजे हा का इथं बघा आयओटी सेन्सर्स बसवले तिकडं.
हे इथं आहेत का?
हा, मग त्यामध्ये तुम्हाला मातीचा पीएच, परत त्याची आर्द्रता म्हणजे झाडावरती,
म्हणजे आपल्याला जर आमच्या शेतीमध्ये तसं बसवायचं असेल तर
हा तर रेंट बेसिस वर घेऊ शकता तुम्ही. आता ते साधारण दोन किलोमीटर पर्यंत एरिया कव्हर करतं, मग तुम्ही तुमच्या गटात घेऊ शकता.
अच्छा, म्हणजे एका ठिकाणी लावलं तर दोन किलोमीटर गट शेतीमध्ये घेऊ शकता आपण.
हा हा, मग त्या जे एरिया, हा गट शेतीमध्ये रेट म्हणजे सहा हजार ते पंचवीस हजारापर्यंत साधारण येतो त्याचा हे खर्च.
किती किती महिन्यासाठी?
महिन्यासाठी नाही, म्हणजे असं वर्षासाठी त्याचं असतं म्हणजे साधारण.
वर्षासाठी.
हा, मग त्यामध्ये तुम्ही जर घेतलं रेंट बेसिसवर तर तुम्हाला शेत म्हणजे असं गट शेतीमध्ये तर उपयोगच पडेल ते असं.
हम्म हम्म हम्म. मग आता ही लाल कलरची जी भेंडी म्हणताय तुम्ही, ह्याचं उत्पन्न आणि या पांढऱ्यात काय दोन्हीत फरक?
हा, काही नाही, दोन्हीच एकच आहे, दोन्हीच आहे, फक्त व्हरायटीचा फरक आहे.
व्हरायटी, पण रेट याला जास्त असणार मार्केटमध्ये, नवीन मार्केटमध्ये.
हा हा, म्हणजे आता हे नवीनच झाली ना मार्केटमध्ये, त्यामुळे म्हणजे ह्याच्यामध्ये लोह आणि मॅग्नेशियम जास्त आहे, मग हेल्थच्या नुसार जर माणसांनी हे केलं तर ही चांगली आहे खायला असं.
अच्छा, आता दोन रोपातलं अंतर किती आहे मॅडम?
ते आता मला पण नाही माहिती सर.
तरी साधारण सव्वा फूट असेल
हा, म्हणजे हे तुम्हाला डेमोसाठी केलंय ना, मग म्हणजे सारखं हे करण्यासाठी त्यांना जागा राहावी म्हणून ह्यांनी असं बनवले.
डेमोसाठी. बरोबर बरोबर बरोबर.
तुम्ही जर घरी बनवणार म्हणजे हे करणार असाल, लावणार असाल, हा तर तुम्ही तुमच्या ह्यानुसार करू शकता, तसं काही नाही त्याचं असं आहे.
स्पेसिंग थोडं जास्त. हम्म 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 बरं.
आणि जर तुम्हाला करायचं असलं यायचं तर मग तुम्ही आता ह्यांच्याशी कॉन्टॅक्ट साधून, म्हणजे तुमचं नाव नंबर दिलं, पण नंतर तुम्हाला ते कॉन्टॅक्ट साधून सगळं तुम्हाला नीट समजून तुमच्या कसं म्हणजे शेतात ते काम करेल हे सगळं सांगू शकतं ते.
अच्छा अच्छा, कुठं नंबर द्यायचा ते?
हा, असे म्हणजे तिच्याकडे तुम्ही नाव नंबर आणि गाव द्या, मग नंतर ते तुम्हाला सगळ्यांना कॉन्टॅक्ट साधणार, मग तुम्हाला ते तुमच्या ह्याच्यानुसार तुमचं कसं शेत आहे त्यानुसार तुम्हाला सगळं हेल्प करणार ते असं.
बरं.
म्हणजे ते ए आयचं जर आपण सर्व्हिस घेतली तर कीड रोग यायच्या अगोदरच आपल्याला समजणार.
हा हा तुम्हाला आधीच कळणार. म्हणजे आता समजा आता ही स्ट्रॉबेरी आहे, हा ते सगळं तुम्हाला सांगणार.
वॉटर मॅनेजमेंट पण त्यामध्ये झालं, फर्टिलायझर
हा सगळं फर्टिलायझर, आता ड्रोन पण आहे, त्या ड्रोन नुसार तुम्ही फवारणी करू शकता त्याची सगळी. असे तुम्हाला आधीच कळणार की कुठला रोग येणार ह्याच्यावर, मग आधीच तुम्ही त्याच्यावर हे करणार. नाही तर आपण काय करतो, कुठलं पण म्हणजे आता ह्याच्यातून घेतो आणि फवारून देतो, मग त्यामुळे ती वेगळंच काहीतरी दुसरं उगवतं.
फवार. मग त्यांनी रिकमेंड करणार का आपल्याला कोणतं औषध फवारायचं ते?
हा रिकमेंड करणार कुठलं, हे सगळं तुम्हाला सांगणार ते.
बर.
मार्केटचं पण सांगता येते की कुठल्या मार्केटमध्ये.
म्हणजे आता आमचं समजा दोन किलोमीटरचं तुम्ही रेडियस घेते म्हणता होती ए I technology, एका गावात जरी आम्ही एक बसवलो तर दोन किलोमीटरचा परिसर घेऊ शकते, एक दोन तीन.
हा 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 हो तेच ना, तुमच्या म्हणजे तुमच्या अजून शेत शेतकऱ्यांना पण त्याचा फायदा होईल असं.
हा हा हा. तरी त्याची प्राइस काय पडेल म्हणतो?
सहा हजार ते पंचवीस हजारापर्यंत ह्या जी आहे, मग ते घेण्यावर आहे तुमच्या ह्याच्यानुसार. म्हणजे सगळं तुम्हाला जास्त इन्फॉर्मेशन पाहिजे असली ना तर तिथं सर आहेत ॲग्री पायलट म्हणून आहे त्यांचं.
बर. म्हणजे एक दहा बारा शेतकरी मिळून जरी घेतला तर त्यांची पण शेती होते ना त्याच्या त्यामध्ये.
हा तरी चालते. हा दोन किलोमीटर मध्ये किती येतील ना शेत.
पण ते दोन किलोमीटर मध्ये प्रत्येकाची जमीन वेगळी राहते, माती वेगळी राहते,
हा वेगळे, पण ते प्रत्येक ह्याच्यानुसार देणार ना, ते प्रत्येक जमिनीनुसार.
मग तेवढी युनिट द्यावं लागेल की प्रत्येकाला मॅडम?
हा ते सगळं सेट करून देतात नीट असं.
अच्छा,
तुम्हाला तिथून ना सगळी माहिती मिळते.
अ, हे पार्सले सर आपण सॅलडमध्ये यूज करतो ह्याचं आणि अ, आपल्या हेल्थसाठी चांगलं असतं.
ओके.
म्हणजे ह्याच्यामध्ये व्हिटॅमिन ए असतात जे डोळ्यासाठी चांगलं.
म्हणजे याची डायरेक्ट भाजी करायची का को-
नाही, कच्चं खातो आपण अ, किंवा टी वगैरे पण करून अ, पिऊ करून पिऊ शकतो.
अच्छा, सूप.
हा, म्हणजे चहा अ, नाही का ग्रीन टी वगैरे कसा असतो तसा तसा करून पिऊ शकतो.
अच्छा अच्छा अच्छा. म्हणजे भाजीमध्ये नाही उपयोग होणार का, चहामध्येच होते?
नाही, भाजीमध्ये नाही. म्हणजे आपण कोथिंबीर कसं टाकतो तसं वरून टा- टाकू शकतो, पण हे कच्चं खाता मेन म्हणजे.
हा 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 हा. मग मग याचा स्मेल कोथिंबीर सारखा आहे का?
अ, नाही, कोथिंबीर सारखं नाही. म्हणजे पालक वगैरे कसे असते तशातून टेस्ट आहे याची.
हा. मग मी काय म्हणतो मॅडम, याचे बिया भेटतात का रोप?
अ, ते एक्झिट गेट आहे का आपल्या तिथं सगळे ह्याचे रोपं ठेवलेत आपल्या इथं.
रोप ठेवलेत का?
हो, रोपं ठेवलेत. एक दोन रुपयाला मिळून जाईल तुम्हाला रोप.
हे किती फुटावर लागण केलेलं आहे?
अ, चार चार पाच सेंटीमीटर वरती केलेलं आहे असं रोप.
मधलं स्पेसिंग चार पाच सेंटीमीटर आणि दोन रो आहेत का?
हो, दोन रोप.
किती दिवसाचं पीक आहे?
अ, हे दीड दोन महिने झाले असतील सर. डिसेंबर मध्ये लाव- लागवड केलेली आहे ह्याची.
डिसेंबर मधली लागवड आहे.
हो.
आणि यामध्ये लॅटरल किती वापरले?
लॅटरल दोन वापरलेत, पलीकडचा रोल एक आणि अलीकडचा रोल एक.
अच्छा. आणि याला स्प्रे काय
स्प्रे म्हणजे इथं आपण ए I technology use
किंवा याच्यावर येणारे प्रमुख रोग रोग किंवा कीट काय याला?
कीड नॉर्मली येत नाही, कारण ल- पटकन येऊन जातं ना हे.
हा, किती दिवसाचा म्हणलं?
अ, दीड दोन महिन्याचं आहे सर.
दोन महिन्यात हार्वेस्टिंग होते.
दीड दोन महिन्यात हार्वेस्टिंगला येतं आणि हे दोन तीन वेळा हार्वेस्टिंग करू शकतो आपण.
अच्छा. आणि ते काय?
अ, ते बड बडीशेप आहे पलीकडची.
हो.
हा, हे पण दीड दोन ह्याची पण डिसेंबर मध्ये लागवड केलेले आणि अ, हे अजून म्हणजे आलेलं नाहीये बडीशेप. ह्याला तीन चार महिन्यामध्ये येतं ना हे बडीशेप.
हम्म, तीन ते चार महिन्यात येते का?
हो, येतं.
वीस दिवस.
हो, तीन चार महिन्यात येऊन जाते हे बडीशेप. ह्याच्यामध्ये कसं ते कोथिंबीरला कसे धणे येतात वरती, म्हणजे तसं टाईप ह्याला फुलं येऊन वरती बडीशेप येते.
हम्म हम्म हम्म. अच्छा, Variety
Variety red jewel.
Red jewel.
हा.
अच्छा, आणि याचं रोप कितीला भेटतं मॅडम?
अ, रोप नाही, याच्या सीड्स असतात. हा.
सीड्स असतात का? आणि याची लागवड कोणत्या महिन्यात करायची?
लागवड नोव्हेंबर डिसेंबरमध्ये. याला थंड हवामान लागतं ना, त्यामुळे मग नोव्हेंबर डिसेंबरमध्ये लागवड करायची.
अच्छा, वर्षातनं एक वेळेसच?
अ, एक वेळेस म्हणजे टेम्परेचर मेंटेन करण्यासाठी नोव्हेंबर डिसेंबरमध्ये.
याला पॉलिहाऊसची गरज नाही, आपण ओपन फार्मिंग मध्ये
अ, वर्षभर जर पाहिजे असेल ना तर पॉली हाऊसची वापर करावा लागतो.
वर्षभर करायचं असेल तर, किंवा नोव्हेंबर डिसेंबर मध्ये आपण ओपन फार्मिंग मध्ये करू शकतो.
हा. हो हो हो.
अच्छा, आणि याला मल्चिंग किती मायक्रॉनचं वापरले आपण?
नाही सर, ते मला नाही माहिती. तुम्हाला जास्त जास्त माहिती पाहिजे असेल तर मी तुमचा नंबर घेते.
ओके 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 ओके. ह्याला डबल लॅटरल वापरलं का सिंगल?
नाही, मला नाही माहिती.
माहितीच नाही.
नाही, नंबर घेऊ का तुमचा? ते तुम्हाला जास्त माहिती देतील अजून केबीके वाले.
नंबर का?
हा.
ठीक आहे, द्या.
वैष्णवी, पेन दे ग एक मिनिट. ऐका तुमचं. नाही आणते. नाव सांगा.
सुभाष मोठे.
सुभाष.
मोठे.
नंबर एक्क्याण्णव तीनशे नव्याण्णव सहाशे पंचावन्न.
एक्क्याण्णव तीनशे नव्याण्णव सहाशे पंचावन्न.
Thank you sir.
जाऊ शकता.
येस, तुम्ही सोबत आहे?
हम्म, हम्म, हम्म. हा, सोबत आहे.
चालेल चालेल.
ह्याच्यामध्ये काय काय आपल्याला डिटेक्ट होणार इरिगेशनचा?
हा, इरिगेशन आणि वातावरण कुठल्या रोगाला किडीला पोषक आहे ते पण.
अच्छा, ह्याचा काय खर्च पडेल आता?
सत्तेचाळीस हजार पाचशे.
सत्तेचाळीस पाचशे पर एकरी लावायचं का हे प्लॉट वाईज?
एका वेळी लागण केलेला एकसारखा किती मोठा प्लॉट तरी चालतो काय?
किती मोठा, दहा एकर वीस एकरचा जरी असेल तरी का?
राईट. कसं असतंय, ज्या वेळेला प्लॉटमध्ये साधारणतः एकसारखी माती असते, एका वेळची लागण असते आणि एक वेळी व्हरायटी असते, याचा अर्थ जमिनीच्या खाली मुळांवरती पडणारा ताण देखील सारखा असतो.
हम्म हम्म हम्म
त्यामुळं तुम्ही एकसारखा कितीही मोठा प्लॉट असला तर त्यासाठी तिथे जमिनीत सर्वे करून चढ उतार, कुठं पाणी साचतंय, बदल, तिथं रूटझोन मध्ये खड्डा काढून
सेम असतं. ठीक आहे. प्लॉट चेंज झाला तर तिथं दुसरं डिव्हाइस बसवावं लागेल.
हा प्लॉट जर बदलला आणि खूप मातीत मोठा फरक असेल तर त्या प्लॉटसाठी वेगळं युनिट फक्त इरिगेशन तुम्ही बसू शकता, फक्त इरिगेशन.
बदलला तर ठीक. यामध्ये खाल्लं सॉइलचा आणि
हा, माती primary root zone, secondary root zone मध्ये नेमका मुळांवरती प्रेशर किती पडलाय, वापसा कंडिशन आली आहे का नाही हे यातनं समजतं.
हा हम्म हम्म हा हा आणि कीड रोग.
हा, त्यासाठी वातावरणाचे घटक आहेत की नाही, हवेचं तापमान, आर्द्रता, पाणी किती भिजली, सूर्यप्रकाश किती मिळाला प्लॉटला, त्यानुसार कुठल्या रोगाला आणि किडीला पोषक वातावरण झालंय ते आपल्याला नेमकं समजतं.
हम्म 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 हे सगळं आम्हाला ऍपवर समजणार आपल्या मोबाईलवर.
येस, शंभर टक्के. येस, मोबाईलवरती प्रत्येक तासाला समजतं.
ह्याला काय म्हणजे लाईटवर का सौर ऊर्जेवर?
नाही, हे पूर्ण युनिट सोलारवरती चालतं आणि अं, ह्याच्यामध्ये इनबिल्ट बॅटरी असते, त्यामुळं जरी ढगाळ वातावरण असलं तरी देखील ते चार्जिंग टिकतं.
सोलारवर. सत्तेचाळीस हजार पाचशे.
पाचशे याची किंमत राहते.
आणि हे जर एकदा खराब झालं तर परत ह्याचं काय मेंटेनन्स?
हा, हे सगळे स्पेअर्स मिळतात, म्हणजे त्यात काही टेन्शन नाही आहे. आणि आता नाशिक सारख्या ठिकाणी अगदी पाच सहा वर्ष होत आली, म्हणजे मेजर कुठले इश्यू नाही आहेत.
हा, हम्म. तुमची कंपनीची वॉरंटी एक वर्षाची, दोन वर्षापर्यंत.
हा, हे दोन वर्ष दोन वर्ष वॉरंटी आहे किती एकर क्षेत्रफळ? एका वेळी लागत.
नमस्कार सर.
नमस्कार
हा जो यंत्र आहे आपला, याच्याबद्दल माहिती सांगा. आपण कोणत्या शेतकऱ्याला परवडू शकेल, याच्यापासून काय काय कामे करता येतील शेतकऱ्यांना, याचे फायदे तोटे सांगून द्या आपण.
सर. सर, हे जे मशीन आहे ते हे याला मिनी जेसीबी सुद्धा म्हणता येईल आणि हे मिनी बॅको म्हणतात त्याला.
हम्म.
ऍक्च्युली जेसीबी एक दुसरी कंपनी आहे, हे त्यांचे मशिनरी मोठ्या मोठ्या मशिनरी तुम्हाला बघायला मिळतील, पण ही जी मशीन आहे ते मिनी बॅको आहे, ज्याला फक्त बॅको आहे, लोडर नाही आहे.
हम्म. हम्म.
लोडर याच्यासाठी नाही की हे कमी एच पीचं मशीन असल्यामुळे याला फक्त बॅकोने काम केलं जातं. हे विहिरीमध्ये काम करतं, हे तुमचं पाईपलाईन, शेतामधले पाईपलाईनसाठी काम केलं जातं. हेच मशीन तुम्ही चारी करणे किंवा नाली करणे म्हणतो ना आपण, त्याला सुद्धा कामाला येतं. याच मशीनद्वारे वीटभट्टीवर कामाला येतं. वीटभट्टीमध्ये कामाला गेल्यानंतर हे मशीन माती उकरायला कामाला येतं, माल कालवायला कामाला येतं. त्याच्यानंतर ह्याला जर क्लॅम्प जोडली, वीटभट्टीची जर त्या बकेटच्या जागेवर जर क्लॅम्प जोडली तर ते क्लॅम्प वीट विटा उचलून ट्रॉलीमध्ये किंवा याच्यामध्ये डंप लोडिंग अनलोडिंग करण्यासाठी देखील याचा उपयोग केला जातो. हे मशीन जवळ बकेट जे आहे ते पूर्ण बारा फूट वर उंच वरती होती, त्याच्यामुळे हे मशीन ट्रॉली भरण्यासाठी म्हणजे ट्रॅक्टरची एक ब्रासची जी ट्रॉली आहे ती भरण्यासाठी एकदम उपयोगाचं राहते. या मशीनला साधारणतः तासाला एक लिटर म्हणजे एक घंटा एक लिटर असं ॲव्हरेज येतं. हे डिझेल व्हर्जन आहे, याच्यामध्ये चार व्हर्जनमध्ये काम केलं जातं, म्हणजे मशिनरी बनती चार व्हर्जनमध्ये. पेट्रोल व्हर्जन आहे, डिझेल व्हर्जन आहे, इलेक्ट्रिक मोटर व्हर्जन आहे आणि सोलर पॅनलवर देखील वर्किंग करेल या पद्धतीचं देखील मशीन आहे. त्याच्यामध्ये मी तुम्हाला थोडक्यात माहिती अजून सांगतो.
सांगा.
हे छोटे टायर टायर ह्याच्यासाठी दिलेले आहेत की जेणेकरून हे तुम्हाला कोणत्याही भागामध्ये नेण्यासाठी सोपं राहील.
हम्म.
हे मुव्हेबल मशीन आहे, याला लिव्हर दिलेली आहे, हे फॉरवर्ड आणि हे रिव्हर्स दोन लिव्हर आहे त्याला. हे फॉरवर्ड जाईल आणि हा रिव्हर्स जाईल.
हम्म.
त्यानंतर ह्याचं आरटीओ ची गरज नाही पडत झाला.
हम्म.
त्या आरटीओ ची याच्यासाठी गरज नाही पडत की पर आवर दोन किलोमीटर स्पीड असते याची.
हम्म.
पर आवर दोन किलोमीटर म्हणजे माणूस चालेल किंवा बैलगाडी चालेल या टाईपमध्ये याची स्पीड आहे.
हम्म.
त्याच्यामुळे हे काउंटर वेट दिलेलं आहे, त्याच्यामध्ये तीनशे किलो माल तुम्ही भरू शकता, म्हणजे खडी, वाळू, माती तीनशे किलो पर्यंत याच्यात भरू शकाल, जेणेकरून त्याचे हे स्टेबल स्टेबल राहून काम करेल अशा पद्धतीचं हे सिस्टीम आहे.
हम्म. हम्म.
त्याला हायड्रोलिक टँक इथं दिलेली आहे. हायड्रोलिक टँक पस्तीस ते अडतीस लिटर कॅपॅसिटी असलेली हायड्रोलिक टँक आहे. हायड्रोलिक ऑइल अडुसष्ट नंबरचा द्यायचा आहे. आणि हे डिझेल इंजिन आहे, हे साडेतीन लिटरची वॉटर डिझेल टँक आहे आणि हेच तुम्हाला एका तासाला एक लिटर ॲव्हरेज हे इंजिन देऊ शकतं. याचा वॉल ब्लॉक इथे दिलेला आहे, हा याच्यावर तुमचं सिस्टीम पूर्ण ऑपरेशन होऊन जातं. हा वॉल ब्लॉक आहे, याच्यावर सिस्टीम ऑपरेट होतं. त्याच्यानंतर हे स्टिक बूम आहे, याला सिलेंडर इथे इथे खाली सिलेंडर दिलेला आहे. हे स्विंग सिलेंडर आहे. हे स्विंग मध्ये तुमचं बकेट जे आहे ते लेफ्ट आणि राईटला मूव्ह केलं जातं. हे आर्म आर्म सिलेंडर आहे, जेणेकरून हे पूर्ण भाग तो उचलला जातो. हे बूम सिलेंडर आहे, जेणेकरून हा भाग त्याचा मूव्ह करतो. आणि हे बकेट सिलेंडर आहे, जेणेकरून तुमची बकेट खालीवर होऊ शकते.
म्हणजे शेतकऱ्याच्या कामासाठी
शेतकऱ्याच्या खूप कामाचं आहे. लो बजेट मशीन काढलेली आहे कंपनीने. आणि हे ज्यावेळेस तुम्ही मशीन घेताय किंवा वापरताय तर त्यांना सर्व्हिस देखील आमची कंपनी चांगल्या पद्धतीची देते.
चालू करून दाखवा थोडा, म्हणजे बकेट बकेट वर.
हा चालू, मी मशीन चालू करतो. याला डिफॉगर सिस्टीम दिलेली आहे, त्याच्यामुळे चालू करण्यासाठी उपयुक्त आहे. हे इथं डिफॉगर दाबायचे.
एक मिनिट.
हाईट आहे ती मशीनची, ही मशीनची हाईट आहे. हे बकेट बकेट जवळ जर बघितलं तुम्ही तर ही एवढी हाईट पूर्ण जाते. हे क्लोजिंग क्लोजिंग पद्धतीची अशा पद्धतीचे आहे. हे बूम फोल्ड येईल, हे मूव येईल साईडला, लेफ्ट अँड राईट साईड. हे पूर्ण लांबी जर याची बघितली तर तेरा फुटापर्यंत येते. बकेटच्या बकेटच्या याच्या बाजूने घेतलं तर ती पूर्ण लांबी जी आहे ती लांबी पूर्ण या स्टिक पर्यंत तेरा फुटापर्यंत येते. त्याच्यामुळे बकेट जे भरले तुम्हाला ट्रॉली, ट्रॅक्टरची ट्रॉली भरताना तुम्हाला सोपं जाईल. ही पूर्ण मशीन कामाला येते, या टाईप मध्ये वर्क करते. इथं आम्हाला जास्त हे करता येत नाही त्याच्यामुळं. आणि मशीनची हाईट देखील वाढून येते. ही हाईट वाढून इथं स्टॅबिलायझर लावलं जातं, ब्रॅकेट. हे दोन्ही ब्रॅकेट इथं लागल्यामुळं त्याच्यावर स्टॅबिलायझर होऊन जातं आणि मशीन या पद्धतीने वर्क करते.
आणि मुव्हिंग पद्धत जी आहे ही मुव्हिंग पद्धत आहे. ही स्पीड आहे, फॉरवर्ड आहे, ही रिव्हर्स आहे. ही फॉरवर्ड आणि रिव्हर्स पद्धत आहे.